दिलीपजी बनकर साहेब. एक एक मिनिट,
अध्यक्ष महोदय, सन 2024-25 या वर्षाच्या अतिरिक्त
एक बनकर साहेब एक मिनिट, बाळासाहेबजी पाटील बोल.
अध्यक्ष, मला माईक चालू नाही ना.
हा बोला साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, या विधानसभेची प्रथा आणि परंपरा आहे की तालिका अध्यक्ष निवडले जातात. अध्यक्ष महोदय, तालिका अध्यक्ष आपापल्या जागेवर बसतात. सन्माननीय सदस्य महेश लांडगे यांनी बोलत असताना आपल्याबद्दल काही वाक्य त्या ठिकाणी उल्लेख केला. माझी आपल्याला विनंती राहिली की आपण तपासून ती त्या ठिकाणी त्या कामकाज वगळावीत.
ठीक आहे, ठीक. बनकर साहेब.
सन 2024-25 या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेवर बोलण्यासाठी व या अर्थसंकल्पाचं समर्थन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला. अर्थसंकल्पात सर्वच घटकांना त्या ठिकाणी सामावून घेत जवळजवळ एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे. अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, मागास वर्ग असतील, सर्वच समाजातील घटकांना भरीव आर्थिक मदत देण्यावर त्या ठिकाणी भर दिलेला आहे. राज्यातील महिलांसाठी एक आगळं वेगळं निश्चित धोरण त्या ठिकाणी केलेलं आहे. युवकांसाठी रोजगारांच्या संधी, शेतकऱ्यांसाठी विविध सवलत योजना, कामगार असतील, विद्यार्थी असतील, लघु उद्योजक असतील, आरोग्य असतील, सर्व बाबींकडे विशेष लक्ष देऊन या ठिकाणी या योजनाच्या माध्यमातून निधीची तरतूद केलेली आहे. ही बाब खरोखर अभिनंदनीय आहे. वारकरी संप्रदायाला सुद्धा त्या ठिकाणी विचार झालेले आहेत. त्यासाठी पंढरपूरला वारीला जाणारे 20,000 रुपये त्या ठिकाणी प्रति दिंडीला त्या ठिकाणी देणार. निर्मल वारीसाठी सुद्धा 36,71,000 रुपयांची निधी उपलब्ध करून दिलेला आहे. महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लेक लाडकी योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षक योजना जाहीर केलेल्या असून निश्चितच या योजनांचा विचार केल्यास आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल यांना समृद्ध करणाऱ्या अशा या योजना ठरणार आहेत. याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला त्या ठिकाणी होतो. याबरोबरच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षाला पात्र कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर मोफत त्या ठिकाणी देणार आहेत. त्याबरोबरच शेतकरी बांधवांना दिवसा वीज देण्याच्या दृष्टीने मागेल त्याला वीज त्या ठिकाणी देत असताना सौर ऊर्जा पंप या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार आहेत. हा वीज बिलाचा भार निश्चित उचलण्यासाठी राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंत शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी 14,761 कोटी रुपयांची तरतूद अनुदान स्वरूपात त्या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल राज्याचे वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे विशेष आभार या ठिकाणी मानतो. या अर्थसंकल्पाचं समर्थन करताना काही गोष्टी सुद्धा मला या ठिकाणी सुचवायच्या आहेत, त्या सुद्धा निश्चित शासनाने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं तर हे राज्य सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाहीत.
आता राऊंडला या राऊंडला, हा या राऊंडला देतो.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019ला त्या ठिकाणी आणली होती. त्यामध्ये 2 लाखापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ केलं. काही शेतकऱ्यांचं कर्ज त्या ठिकाणी माफ होण्याचं राहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा असे जे माफ झालेले शेतकरी नाहीत त्यांना सुद्धा निश्चित लाभ मिळवून द्यावा अशी शेतकऱ्यांची वतीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याच पद्धतीने 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान त्या ठिकाणी सरकारने सांगितलं, जे शेतकरी 3 वर्ष कायमस्वरूपी परतफेड करतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा 50,000 रुपयाचं काही अनुदान त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना भेटलेले नाही. त्या विशेष करून जिल्हा मध्यवर्ती बँकेला मिळाले, पण ज्या नॅशनल बँक आहे त्यामधून त्या पैसे मिळतात शेतकऱ्यांना सुद्धा पैसे मिळवण्यासंदर्भात आपण त्या ठिकाणी सूचना आपल्या माध्यमातून शासनाने त्या ठिकाणी द्यावा. समृद्ध शेतकरी आणि करत असताना खते व औषधांचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महाराज आपण पण शेतकरी आहेत, तर जीएसटीच्या माध्यमातून खूप मोठा त्रास त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना होतो. परंतु शेती पिकासाठी लागणारे रासायनिक खते असतील, पावडरी असतील, त्या माध्यमातून निश्चितच तो जीएसटी त्या ठिकाणी त्यांना माफ केला पाहिजे. शेतकऱ्यांचे कंबरडं मोडले जातं, अशा शेतकऱ्यांना संपन्न करण्यासाठी आपण किमतीवर नियंत्रण ठेवून जास्तीत जास्त अनुदान देणं हे या ठिकाणी गरजेचं आहे. कांदा बाजार भावाच्या बाबतीत तर माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना माहिती आहे की कांदाच्या बाबतीत जे शेतकऱ्यांचं धोरण आहे ते या शासनाने घेतलेलं वेगळं सांगण्याची गरज नाही. लोकसभेलाच कांद्यानी काय काय परिस्थिती निर्माण केली ही आपल्या सरकारला सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे. निश्चितच त्या ठिकाणी एक्सपोर्ट जी ड्युटी आहे 40% एक्सपोर्ट ड्युटी त्या ठिकाणी लावलेली ती त्या ठिकाणी माफ केली पाहिजे. आणि माझा महाराष्ट्रातला, माझा नाशिक जिल्ह्यातला कांदा हा जास्तीत जास्त त्या ठिकाणी निर्यात होण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित सरकारने केंद्र सरकारला त्या ठिकाणी आपण सूचना देण्याची गरज आहे.
साहेबांनी ते नावं घेऊन उद्या घेऊ.
या ठिकाणी नाफेड असेल, NCCF असेल, त्यांनी सुद्धा बाजार समित्यामधून कांदा खरेदी करावा हीच या ठिकाणी विनंती करतो. त्याच पद्धतीने द्राक्ष विक्रीच्या बाबतीत कांदा असेल, द्राक्ष असेल, टमाटा असेल, एक्सपोर्ट होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्राक्षासारखं पीक तर वर्षातून एकदाच त्या ठिकाणी घेतलं जातं, परंतु बांगलासारखा देश त्या ठिकाणी माल जात असताना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर अडीअडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात, म्हणून त्या ठिकाणी आयात शुल्क त्या ठिकाणी लावलं जातं.
हो, ते
ते सुद्धा आयात शुल्क कमी करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने केंद्र सरकारकडे तशा प्रकारची शिफारस करावी. कांदा आणि टमाटा किंवा द्राक्ष असतील याच्या बाबतीत निश्चितच त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज.
संपवा संप. बनकर साहेब कन्क्लूड करा.
एकच विषय, दोन विषय राहिले. कीटकनाशक औषध चाचणी प्रयोगशाळा ही नाशिक जिल्ह्यामध्ये खूप महत्त्वाचा नाशिक जिल्हा आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी होणं ही अतिशय गरजेचे आहे. माझ्याच मतदारसंघामध्ये पिंपळगाव बसवंत येथे द्राक्ष कांदा संशोधन केंद्राच्या प्रक्षेत्रावर जागा उपलब्ध असून या ठिकाणी सदरची प्रयोगशाळा उभारण्यात यावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. अन्न प्रक्रिया उद्योग व लघु उद्योजक हे आपण निश्चितच या कांद्यासाठी, टोमॅटोसाठी, द्राक्षासाठी जे सुरू करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सरकारला विनंती करतो आणि धोरणात्मक निर्णय या लघु उद्योजकांना जर प्रोत्साहित करावं या त्या दृष्टी शासनाने पावले उचलावी ही सुद्धा या ठिकाणी एक सरकारला विनंती करतो. आणि शेवटचा मुद्दा राहिला कृषी महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या बाबतीत माझ्या मतदारसंघामध्ये 100 हेक्टर जागा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहेत, तर निश्चितच त्या ठिकाणी नाशिक जिल्हा द्राक्षाच्या बाबतीत असल्यामुळे या ठिकाणी ती जागा पिंपरीला विना वापर पडून राहिलेली आहेत.
सन्माननीय सदस्य राजेशजी एकडे. संपवा, संपवा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. काँग्रेस.
ही जागा जागेवर शासकीय कृषी महाविद्यालय परवानगी देऊन स्थापना करण्यात यावी एवढीच विनंती करतो. आणि या अर्थसंकल्पाचं मी या ठिकाणी अभिनंदन करून
सन्माननीय सदस्य राजेशजी एकडे.
अध्यक्ष महोदय.
माझे दोन.
माईक सुरू कर ना.